रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला रात्रीचं रुटीन दाखवणार आहे. तर इथे वट्टा क्लिनिंगपासून मी कशा पद्धतीने कसं कसं ठेवते ते तर तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज मी तुम्हाला रात्रीचं रुटीन म्हणजे जेवण झाल्यानंतरचं माझा वट्टा कसा प्रकारे असतो क्लीन आणि काय काय व्यवस्थित ठेवून मगच आपण व्यवस्थित कसं ठेवायचं तर ते दाखवणार आहे. तर इथे भांडे मी पूर्ण रात्री अशीच नितळत ठेवते आणि सकाळी लावते, जेणेकरून व्यवस्थित सुकली जातात. आणि मग ट्रॉल्यांमध्ये सुद्धा लगेच लावली तर ट्रॉल्या खराब होतात, त्यामुळं रात्रभर भांडी मी अशीच ठेवते म्हणजे व्यवस्थित. आणि तीही व्यवस्थित पलटी करून ठेवायची जेणेकरून व्यवस्थित सुकली जाईल बाटली, हंडा हे सर्व. आणि इकडेसुद्धा आपलं भांडी घासायचं साबण ते सुद्धा व्यवस्थित क्लीन करून ठेवायचं. वट्टा, बेसिंग एरियाज तर पहिला कंटिन्यू काही न ठेवता व्यवस्थित क्लीन ठेवायचा, जेणेकरून कॉक्रोच किंवा मुंग्या हे जास्त करून कॉक्रोचचा परिणाम बेसिंग एरियामध्ये जास्त होतं, तर ते व्यवस्थित स्वच्छ करायचं घासून पुसून नळं हे ते. आणि त्यानंतर इथे तुम्ही माझा वट्टा पाहू शकता, क्लीन झालेला आहे आणि सगळ्या जागच्या जागी झोपायच्या टायमाला म्हणजे जेव्हा आपण झोपायला जातो तेव्हा वट्टा मात्र आपला व्यवस्थित सगळ्या वस्तू जागच्या जागी असल्या पाहिजे, जेणेकरून सकाळी उठल्यानंतर त्या गोष्टी आपल्याला प्रसन्नसुद्धा वाटल्या पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, वस्तू जागच्या जागी असल्या की मग ते शोधायला वेळ लागत नाही. म्हणजे उदाहरणार्थ आता लायटर कुठेही न ठेवता त्याची जिथं जागा आहे तिथंच ठेवत असते मी. तेलाची बॉटल तिची जागा ठरलेली, बाकी सगळ्या गोष्टी जागच्या जागी असतात. आणि जेवण तर मी जास्त रात्रीचं जास्त आम्ही करत नाही, जेवढं म्हणजे जास्तीचं राहतच नाही शक्यतो माझं. तर हे नॉर्मल परीची बिस्किट आहे ते. आणि आज तेल थोडं उरलं होतं, पण उद्या परवा एकादशी असल्यामुळे कढईतच ठेवले, म्हणजे उद्या एखादी भाजी त्यात शिजवली जाईल किंवा तळणं हे होतंच, तर त्यासाठी ते कढईतच तेल ठेवले आणि ते व्यवस्थित झाकण लावलं आहे तिचं, जेणेकरून त्यात काय जाणार नाही. इकडे सुद्धा व्यवस्थित आवरून सगळ्या गोष्टी ठेवत असते. आणि शेगडीचे जे बर्नर आहेत ते मी 2 टाईम क्लीन करते, कारण की त्याच्यावरसुद्धा आपलं तेलकट उडत असतं, धूळ उडत असते. तर दुपारच्या वेळी आणि संध्याकाळच्या वेळी हे स्टँड आहेत शेगडीचे ते क्लीन करत असते. ही स्टाईलसुद्धा झोपायच्या टायमाला जवळजवळ पाणी टाकूनच धुवत असते मी संध्याकाळची. दुपारचं नॉर्मल पुसून घेते, पण संध्याकाळची असं वरून पाणी टाकून मग क्लीन करून घेते.
आणि इथे पाणी भरून ठेवलं आहे. आता तुम्हाला हे वेगळं दिसत असेल खाली माठवरती हे, तर हे मी स्वयंपाकासाठी वापरते आणि खाली माठ पिण्यासाठी. का तर आता पाणीची खूप कमतरता जाणवते. पाणी बिलकुल लव जास्त आहे, म्हणजे एक दिवस पहिले यायचं, आता तर 3 ते 4 दिवस पाणी येतं, तर त्याच्यामुळं हे असं करावं लागतं. आणि इकडे तुम्ही पाहू शकता, कालचा माझा व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही सांडग्यांचा, तर ते सांडगे मी वरून सुकून 7 दिवस ठेवायचे, त्यामुळं आता मी हे आज 2 दिवस झाले तर ते व्यवस्थित पॅक करून ठेवलेत, म्हणजे मुंगी बिंगी काही शिरू नये म्हणून. आणि हे धोतरचं कपडे सुती, तर त्याच्यामुळे तर आतमध्ये काही जाणारच नाही. तर अशा प्रकारे क्लीन केलं. इथे वट्टा पूर्ण क्लीन करून झाला आहे माझा फायनल. तुम्ही पाहू शकता किचन वट्टा, म्हणजे सकाळी उठल्यावरती बिलकुल मला त्रासदायक असं राहणार नाही, पटकन स्वयंपाकाला तयार. फक्त उठल्यावरती मात्र मी एक कपडा फिरवते, पारोसा लगेच स्वयंपाक करू नये तर त्यासाठी एक कपडा ओलसर फिरवते शेगडीवरनं, वट्ट्यावरनं. आणि सकाळ उठून पहिलं हे काम करावं, म्हणजे पारोसा जे म्हणतात तर ते चांगलं असतं पुसलेला वट्टा, आणि आपल्यासाठी सुद्धा चांगलं असतं, कारण की आपण डायरेक्ट स्वयंपाक केला तर एखाद्याच किडे मुंगे फिरत असतात, तर त्याच्यासाठी सुद्धा. आणि पहिल्यापासून आपल्याला मोठी माणसं सांगत असतात, म्हणजे घरातल्या लेडीज ज्या आहेत, की वट्टा पुसायचा, जे पारोसा असतं ते पहिलं केर काढावा, वट्टा पुसावा, ह्या गोष्टी आम्ही फॉलो करत असतो घरामध्ये सुरुवातीला. आता हे सर्व आवरून झाले. तर काल मी मगाशी भाजीला गेले होते, पण भाजी काय जास्त आणली नाही, फक्त कांदा टॅमॅटो. आता ते सुद्धा मी टोपल्यामध्ये ठेवून देते. आणि टॅमॅटो काकडी जी आहे, मिरची, ते धुवून ठेवते. हे म्हणजे रात्रीच मी सगळं करून ठेवते, सकाळी खूप राडा होतो, मग स्वयंपाक करायचं ते ही कामं, तर ही कामं मी आताच करून घेते रात्रीची, जेणेकरून सोपं पडतं. आणि सकाळ उठून मग ठेवून देते जे धुतलेली फळभाज्या आहेत त्या. आणि कांदा टॅमॅटो तर लगेच टोपल्यामध्ये ठेवते. तर आता हे ठेवून घेते मी आणि नंतर मग केर काढून घेते, म्हणजेच कचरा, आणि मग पुसून घेते फरशी. इथे आरू मला मदत करते कांदा टमॅटो भाज्या ज्या आणल्यात त्या नीट करायला. तिला पहिली घाई असते की मम्मा मी ठेवणार आहे ना आरू? का आवडतं तुला? असंच. मग मला मदत करायला आवडते हो का? ऐ पाडशील ना. आरूला हे ठेवायला सगळ्यात जास्त आवडतं कांदे बटाट्यांचं. परी त्याला काय म्हणतात कांद्याला?
कांदा.
ऑनियन.
आणि बटाट्याला?
पटॅटो.
ओ, येते बाई तुला. अरे वा, छान छान. आरू लई मदत करते बरं का मला किचनमध्ये, है ना आरू? जास्त करून कशाला? भाजी निवडायला, आहे ना? बाजारातून भाजी आणली की, है ना? आरूला नाही करून दिलं ना की आरू लगेच चिडून पण जाते, है ना? मला सांगतच नाहीच असं बोलते, है ना आरू? झालं का आता? मला करूनच नाही दिलं तिने. तिने सगळं क्लिअर हे केलं, फक्त मला हे एवढं करून दिले. आता ते धुवून घेते, इथनं कचरा काढते आणि कपडा मारते की आमचं काम झालं, आहे की नाही? Smile please, smile. Okay, bye कर सगळ्यांना. तू बोल ना, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा मम्मीच्या चॅनलला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मम्मीच्या चॅनलला.
सपोर्ट करा.
सपोर्ट करा.
आणि तोपर्यंत
तोपर्यंत बाय.
चला तर मग, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रुटीनसोबत आणि व्हिडिओसोबत, रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. अरुणीसुद्धा बाय केला आहे ना अरू? Bye bye.
Bye.